शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते व माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या दूरदृष्टीतून राबविण्यात आलेल्या शिरपूर पॅटर्नमुळे जलसंपन्नतेचा नवा इतिहास रचला गेला आहे. करवंद गावाजवळील जॅकवेलमधील गाळ उपसा व परिसरातील बंधाऱ्यामुळे भूजल पातळी मोठ्या प्रमाणात वाढल्याचे प्रत्यक्ष चित्र आता उलगडले आहे. करवंद परिसरातील तब्बल 8 ते 10 शेतकऱ्यांच्या शेत शिवारातील बोरवेल्स ओव्हरफ्लो होत असून पाणी वरूनच ओसंडून वाहत आहे. पाण्याची ही अनपेक्षित उपलब्धता पाहून शेतकऱ्यांमध्ये हर्ष उल्हासाचे वातावरण पसरले आहे. शेतकऱ्यांचे समाधान, हिरवाईने नटलेले शिवार आणि समृद्धीची आशा यामुळे शिरपूर पॅटर्न हा यशस्वी जलसंधारणाचा आदर्श म्हणून पुन्हा अधोरेखित झाला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आता आपण आलेलो आहोत शिरपूर तालुक्यातील करवंद या शिवारामध्ये आणि या शिवारामध्ये जर आपण पाहत असाल तर हा बोर बंद आहे. बोर बंद आहे, पण याच्यातून ही पाणी वाहत आहे आणि आपल्यासोबत काही ग्रामस्थही आहेत, तर आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, तुमचं नाव?
धनराज पाटील.
दादा, या ठिकाणी हा बोर बंद आहे, पण याच्यातून पाण्याचा प्रवाह वाहत आहे, म्हणजे जमिनीतलं पाणी हे ओव्हरफ्लो झालेलं आहे. याचं श्रेय तुम्ही कोणाला देणार?
अमरीश भाईंना.
कसं बरं?
शिरपूर पॅटर्न, त्यामुळे पाणी ओव्हरफ्लो होत आहे आणि इथं करवंद धरणचा गाळ काढला, गाळ काढल्यामुळे हे पाणी बोरला ओव्हरफ्लो होत आहे.
तर ग्रामस्थांच्या मते की या ठिकाणी अमरीशभाई साहेबांनी केलेलं जलसंधारणाचं काम आणि या ठिकाणी करवंद धरणाचा काढलेला हा गाळ याच्यामुळे ही पाण्याची जलपातळी, भूजल पातळी ही वाढली आहे आणि त्याच्यामुळे आता या बोरांमधून पाणी हे आपोआपच येत आहे. असे अनेक ठिकाणी उदाहरणं घडले आहेत. तर चला अजून बघूया नेमकं असा प्रकार कुठे घडला आहे तो. दादा, हे आपलं शेत आहे?
हो.
हे किती दिवसापासून हा प्रकार होतोय?
हे याला 7-8 दिवस झाले.
हा, हा.
याच्या अगोदर 8-10 दिवसानंतर इती वाईल का वो कमीत कमी एक ट्वेल्वच्या इती पाणी निघते बरं.
असं आहे का?
हा, जसं जिथं ऊन पडलं तिथं जास्त निघते. जसं उष्णता जसं वाढलं तरी इती पाणी होते का मला ती त्रास होऊन जाते, भरपूर पाणी निघते वो.
म्हणजे तुम्ही याचं श्रेय कोणाला द्याल नेमकं हे कशामुळे?
आमचे जसं वो अमरेश भाई, जसं आमचे डॅम आहे, त्याच्या गड काढलं, गड काढून वो त्याची पातळी ती गेली का जमिनात पाणी इती भरपूर झालं का ते पुरा बोर ओव्हरफुल होते.
हा, हा. याच्यातलं पाणी निघतंय नेमकं, अजून तुम्ही एका नळीनं पण पाणी काढताय?
हा, काढतात. आमचे जे माणसं वगैरे कोण येतात, जसं ते ठेलारी वगैरे ते पाणी पितात भो.
हा, हा.
बघा, हे असं पाणी निघतंय बरं.
एवढ्या मोठ्या स्पीडनं पाणी असं तर बोरमधून निघतच आहे.
हा.
पण या बोरची परिस्थिती आपण पाहिलं तर एक साधी नळी लावली तरी त्या नळीमधून पाणी निघतंय.
इथे पाणी इथे येते.
आज करवंदच्या या शेत शिवारामध्ये भूजल पातळी ही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि ह्या बोरमधून एक ऑटोमॅटिक हे पाणी आता निघताना आपण या ठिकाणी बघत आहोत.
बरोबर.
अखिल शेख तोंडू जमादार.
बरं, काय प्रकार व्हायले तुमच्या वावरामध्ये?
हे ट्वेलला पाणी निघून राहिले 7-8 दिवसात.
हा हा हा.
हे अजून चालणार आहे 2.5-3 महिने.
बर, ही पाणी नेमकं येण्याचं कारण एवढं?
अमरीशभाईंनी ते डॅमाच्या गड काढला होता ना, ते पाणी अडवला होता, त्याच्यामुळे ते इथे जिरपा फुटलेला आहे का तुवेलला भरपूर पाणी निघत आहे.
हा. बरं, या आणि असंही तुमच्या ट्यूबवेलला पाणी चांगल्या प्रमाणात असतं
हो, भरपूर पाणी.
आणि आता तर हे ओव्हरफ्लो व्हायला लागलं.
आता ओव्हरफुल झालेला आहे खूपच.
परिसरात अशा किती ठिकाणी घटना घडत आहेत?
तरी पण कमीत कमी 8-10.
8-10 ठिकाणी अशा घटना.
हो हो.
आमच्या करवंद शिवारमध्ये किमान 40 ते 50 बोर असे ओव्हरफ्लो होत आहे आणि 100 ते 150 बोर 5 फूट 10 फूटवर पाणी आज रोजी आलेलं आहे. आणि हे बोर आज सुरू झाले ते कमी कमी जानेवारी फेब्रुवारीपर्यंत हे पाणी चालू असतं. आणि एका दिवशी अमरीशभाईंना मी चर्चा करत असताना बाईंना सांगितलं होतं, नगरपालिकेचं काम करत असताना, बाई हे करवंद जॅकवेलचा थोडासा आपण जर गाळ काढला तर आम्हाला शेतकऱ्यांना गाळ मिळेल आणि याचा काहीतरी फायदा होईल. तो बाई म्हणे कोणी गाळ घेऊन जाणार नाही. तर बाईंनी स्वतः आम्हाला 2 कोकलेन दिले आणि डिझेलचे पैसे दिले आणि आम्ही थोडासा 5-10% गाळ फक्त तिथून काढला आणि त्या गाळ काढल्यामुळे कमीत कमी या बोरांना, इतक्या बोरांना ओव्हरफ्लो पाणी होत आहे.
किती वर्षापासून होत आहे?
हे ज्या ज्या वर्षी गाळ काढला 4 वर्षापासून हे सतत 4 महिने हे बोर ओव्हरफ्लो होतात. हात धुवून घेऊ, जेवण करून अशाही विहिरी आहेत भरलेल्या.
विहिरींचं.
यांना आपण प्राथमिक सुरुवात 4-5 बोर दाखवले आहेत, पण किमान जिथे रस्ते नाहीत, मी स्वतः 100 ते 150 बोरांवर व्हिजिट दिलेले आहेत, स्वतः बघून आलेलो आहे. आणि अमरीशभाईंचं काम एकदम हे शिरपूर पॅटर्नपेक्षा फारच वेगळं काही काम आहे. इतक्या बोराला पाणी कधी येत नाही आणि हे बोर उन्हाळ्यामध्ये 200-250 फूट खोल पाणी असतं, तिथून आता बिना मोटरचं पाणी या लोकांना उलट ज्यांच्या शेतातून पाणी बाहेर निघतंय त्यांना संकट आहे, पाणी कुठे सोडावं, तर यांना हे पाणी नदीमध्ये सोडावं लागतंय. अशी या शेतकऱ्यांची परिस्थिती आजची आहे.
दादासाहेब, आपण नदीच्या पात्रापासून 250-300 फूट वरती असताना देखील ही बोर ओव्हरफ्लो होत आहे. काही लोक असंही म्हणतील की बुवा करवंद शिवार जे आहे ते नदीच्या काठीला असल्या कारणाने नदीच्या लेवलला असलेले शेत असू शकतात बुवा, पण आम्ही जे पाहतोय इथून.
इथून किमान 10-10 किलोमीटर आपण लांब जरी गेलो तरी इथे या पाण्याची ही परिस्थिती आहे. फॉरेस्ट एरियामध्ये पण 5 फूट 10 फूटवर पाणी आलेलं आहे. काही कनेरी पाडा वगैरे ते काही शेतकऱ्यांनी बोर केलेले आहेत, तर किमान 10 फूटवर पाणी आज येऊन गेलेलं आहे.